नमस्कार, मी स्वरूप धुरी आजच्या क्रीडांगणच्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा येथे. आजचा औचित्य म्हणजे आज कबड्डी दिन. दक्षिण आशियातील एक लोकप्रिय खेळ आणि आपल्या महाराष्ट्राच्या मातीतला पारंपरिक खेळ म्हणजे कबड्डी. आणि आज या कबड्डी दिनानिमित्त नागरी सहाय्य केंद्र, त्याचप्रमाणे आत्माराम मोरे प्रतिष्ठान आणि त्यांच्यासोबत आयडियल स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आंतरशालेय विनाशुल्क कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये बऱ्याच शाळांनी भाग घेतला, परंतु त्यापैकी चार शाळांनी उपांत्य फेरीसाठी क्वालिफाय केलंय. त्यातील एक आहे होम टीम म्हणजे ज्ञानेश्वर विद्यालय, त्याचप्रमाणे रोजरी हायस्कूल डॉकयार्ड, आर्यन विद्यालय दिवा आणि त्यांच्याच सोबत हर्षू आडवाणी हायस्कूल. अशा या चार संघांमध्ये आता उपांत्य फेरीचा सामना रंगणार आहे. तर कोणतीही वेळ न दवडता आपण थेट जाऊया उपांत्य फेरीच्या सामन्याकडे. तर आपल्यासोबत आहेत नागरी सहाय्य केंद्राचे सचिव सुर्यकांत कोरे सर. सर, आज संपूर्ण स्पर्धा या ठिकाणी पार पडते. ही स्पर्धा या सर्व खेळाडूंसाठी एक सर्वांगीण विकासाचं कारण राहिलंय, काय सांगाल याबद्दल?
ही स्पर्धा म्हणजे मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी एक महत्त्वाची बाब आहे. आजची पिढी मोबाईलची गुलाम होते, त्यांना थोडंसं बाहेर काढण्यासाठी हे शारीरिक स्पोर्ट्स, कबड्डी, क्रिकेट हे मैदानी खेळ व्हायला पाहिजेत. आणि हे करण्यासाठी आम्हाला एल आय सीनं, नंतर आयडियल स्पोर्ट्स आणि आत्माराम प्रतिष्ठान यांचं सहकार्य मिळालं, त्यामुळे करता आलं. त्यांचा आभारी आहे. आणि विद्यार्थ्यांना मैदानावरती खेळा एवढं सांगता येईल. हाच संदेश आहे.
मॅटवरती म्हणजेच इंडोर गेम्सवरती ही स्पर्धा खेळवण्यात आली.
हा एक नवीन ॲस्पेक्ट आहे खेळायचा, कारण आता मोठ्या लेवलवरती कबड्डी गेली आणि हा ॲस्पेक्ट फार महत्त्वाचा ठरू शकतो का एक सवय निर्माण करून देण्यासाठी?
बरोबर आहे. कबड्डी हा लाल मातीचा गेम आहे, मातीवरती खेळायला पाहिजे, परंतु पावसाळ्यामध्ये इंडोर गेम करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी हा नवीन अभिक्रम आहे आणि पुन्हा चालू करत राहू. यावर्षी आम्ही बारा संघ घेतले होते. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठ्या स्तरावरती जादा संघ घेण्याचा प्रयत्न करू.
उपांत्य फेरीच्या पहिल्या सामन्याला या ठिकाणी झाली आहे सुरुवात. पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर प्रमोद आले चढाईसाठी. पाच पाच रेड्सचा रेड्सची मॅच या ठिकाणी असणार आहे. यावेळेला पहिल्याच रेडमध्ये एक पॉइंट गमावलाय. जर आपण पाहिलं तर एक शून्य अशी स्कोर लाईन आपल्याला पाहायला मिळते. पहिली रेड सुरू आहे, त्यांनी सुद्धा एक पॉइंट आणलाय. दुसरी चढाई या ठिकाणी सुरुवात झाली आहे ज्ञानेश्वर विद्यालयाकडून. ज्ञानेश्वर विद्यालयाची ही दुसरी चढाई आणि आणखीन एक पॉइंट गमावलाय. आता स्कोर लाईन आहे दोन एक. दोन पॉइंट दिले गेले, त्यामुळे तीन एक ही स्कोर लाईन आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. चढाई करण्यासाठी आलेले आहेत श्रीतेज. श्रीतेज या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. लक्षात असू द्या, टच लाईन ही बोनस असते, त्याचमुळे हा एक पॉईंट मिळालाय. म्हणजे गुणसंख्या आता तीन आणि दोन झाली आहे. आता ही तिसरी चढाईला झाली आहे सुरुवात. या तिसऱ्या चढाईमध्ये कशा प्रकारचा खेळ दाखवणार नागेश या ठिकाणी पाहायला लागणार आहे. एक पॉईंट घेऊन आले आहेत. ज्ञानेश्वर विद्यालयाची गुणसंख्या आता चार वरती येऊन पोहोचताना आपल्याला पाहायला मिळते. संस्कार आले आहेत चढाईसाठी रोशरी हायस्कूल या संघाकडून या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संस्कार आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत तिसरी चढाई घेऊन. तिसरी चढाई घेऊन येताना पाहायला मिळत आहेत. अगदी सुंदर रीतीने बोनस लाईन तर टाकली आणि या बोनस वरती प्लस पॉइंट येणार आहे का यावेळेला पाहायला लागणार आहे. बोनस प्लस पॉइंट म्हणजेच आता गुणसंख्या चार चार वर येऊन पोहोचली आहे. This is the fourth raid by Rupesh from Dnyaneshwar High School, Wadala. He claims the point and he gets it. One point for uh, Dnyaneshwar Vidyalaya here, and the score line now is five four. Have a fourth raid for his school. Roshari High School have also scored very well in this match. He's uh, trying for bonus, but the Pramod is at the left corner. He's very steady and calm to get his ankle in his hands. Let's see what happens in this fourth raid of Roshari High School. This is going to be a thrilling contest. He claimed the bonus and trying for the another point, touch point. The countdown begins for the last ten seconds and he got the bonus point. And now the both of the teams have scored five five points each. Shri, fifth raid.
He claiming the point to Pramod, right corner, and Pramod gives it, and the now score line is six six. This is the half time of this five five raid match. सहा सहा गुणतालिका झालेली आहे. जर आपण पाहिलं तर या सहा सहा गुणतालिकेनंतर आता दुसऱ्या हाफला होणार आहे सुरुवात. यावेळेला बोनसचा प्रयत्न आणि बोनस प्लस टू आहे का या ठिकाणी, याकडे पाहायचंय आपल्याला. बोनस प्लस वन या ठिकाणी दिला जातोय. बघा बोनस लाईन घेतली आणि लेफ्ट कॉर्नरनं फक्त अँकल सोबत छेडखानी करण्याचा प्रयत्न केला. ते रोशरी हायस्कूल आठ आणि यजमान संघ ज्ञानेश्वर विद्यालय यावेळेला एक पॉइंट देण्यात आलाय. एक पॉइंट दिलाय यावेळेला. सात आणि आठ श्रीतेज येताना पाहायला मिळत आहेत आपल्याला पुढील चढाईसाठी रोशरी हायस्कूल डॉकयार्ड कडून श्रीतेज आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. बोनस या ठिकाणी घेतली आहे. बोनस या ठिकाणी चांगल्या रीतीने केली आहे. बघा बोनस पॉइंट तर मिळणार आहे, परंतु गुणसंख्या जर आपण पाहिली तर गुणसंख्या आता राहणार आहे ती म्हणजे नऊ आणि आठ. दुसरी चढाई या ठिकाणी सुरू होते. विशाल येताना पाहायला मिळत आहेत या दुसऱ्या चढाईसाठी. विशाल येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा यावेळेला एक चुस्त खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण प्राप्त झालाय यावेळेला. आता गुणसंख्या येऊन पोहोचली आहे नऊ नऊ. संस्कार यांच्या माध्यमातून अटॅक कुठे केला जाणार, कारण राईट कॉर्नर तर प्रमोद अगदी अटॅकिंग झोन मध्ये येताना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. आणि बघा बोनस प्लस या ठिकाणी देण्यात आलाय, म्हणजे प्रमोद कडून आता चूक झाली आहे. प्रमोद जिथे आपल्याला पाहायला मिळत होते की चांगल्या रीतीने टॅकल करत होते मागील रेड मध्ये, परंतु आता नाहीये. पाहायला मिळत आहेत नागेश आले आहेत या तिसऱ्या चढाईसाठी. अकरा आणि नऊ तिसऱ्या चढाईसाठी आपल्याला नागेश येताना पाहायला मिळत आहेत. रोशरी हायस्कूल खरंच चांगला खेळ दाखवलाय आतापर्यंत रोशरीनं. जिथे कुठे टीम पिछाडीवर चालत होती तिथून मात्र कमबॅक करायला सुरुवात केली. बोनस प्लस इथे सुद्धा आणि पुन्हा एकदा गुणसंख्या आता अकरा अकरा वरती येऊन पोहोचली आहे. अकरा अकरा गुणसंख्या आहे आणि रोशरी हायस्कूल करून ही चौथी चढाई होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. चौथी चढाई आणि एक पॉइंट घेतला यावेळेला. प्रमोद यांच्या पायावरती टच केलाय. बारा आणि अकरा. आता चौथी चढाई ज्ञानेश्वर विद्यालयाकडून आणि असाच खेळ चालत राहिला तर शेवटची चढाई ज्ञानेश्वर विद्यालयाची असणार आहे. आणि त्या चढाईमध्ये काय घडेल या मॅच मध्ये, एक निर्णायक चढाई ती असणार आहे. एक पकड जी कोणती टीम पहिल्यांदा करेल त्या टीमला मात्र या सामन्यामध्ये एक मोठी लीड घ्यायला मदत होणार आहे. यावेळेला बोनस प्लस आणि बघा एका पॉइंटची लीड आता घेतली आहे. तेरा आणि बारा. श्री पाहायला मिळत आहे ही शेवटची चढाई घेऊन कॅप्टन ऑफ the team आहेत श्री. आणि या शेवटच्या निर्णायक चढाईमध्ये कशा प्रकारचा खेळ दाखवणार श्री याकडे पाहायला लागणार आहे. केवळ एक गुण मिळतोय, एक गुण प्राप्त होतोय. गुणसंख्या तेरा तेरा वरती येऊन ठेपली आहे.
युवराज कशा प्रकारे खेळ दाखवणार? शेवटची निर्णायक चढाई आहे यावेळेला आणि या निर्णायक चढाईमध्ये कशा प्रकारे खेळ दाखवणार युवराज याकडे पाहायला लागणार आहे. बघा पकड केली आहे परंतु दोन पॉइंट या ठिकाणी देण्यात आले आहेत. पंधरा आणि तेरा म्हणजेच या उपांत्य फेरी एकच्या सामन्यामध्ये विजयी ठरलाय तो म्हणजे ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा हा संघ. सेमीफायनल टू च्या सामन्याला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे, परंतु आपल्यासोबत आहेत आता थोडासा वार्तालाप करण्यासाठी गोविंदराव मोहिते साहेब, सरचिटणीस राष्ट्रीय मिल मजदूर संघ आणि त्याचसोबत कार्याध्यक्ष ideal sports academy. Sir, ideal sports अकॅडमीच्या माध्यमातून बरेच उपक्रम खेळामध्ये राबवले जातात, काय सांगाल या सर्व उपक्रमांबद्दल?
नाही, आज विशेष म्हणजे आज कबड्डीचा दिवस आहे. पंधरा जुलै हे सगळीकडे साजरा करतातच. विशेषतः आयडियल स्पोर्ट अकॅडमीने आतापर्यंत अनेक वेळा कबड्डीचे सामने भरवलेले आहेत. अनेक विविध खेळाच्या स्पर्धा सतत सातत्याने भरवत असणारी ही आयडियल स्पोर्ट अकॅडमी गेले वीस वर्ष कंटिन्यू या क्षेत्रामध्ये वावरते आणि आज या ज्ञानेश्वर विद्यालयामध्ये विशेषतः शालेय मुलांचे मॅटवर सामने या ठिकाणी आयोजित केले. त्याबद्दल मी पहिल्यांदा धन्यवाद देतो सगळ्यांना की ज्ञानेश्वर विद्यालयाने देखील अतिशय जागा दिली आणि इंडोअर गेम खरं म्हणजे कबड्डीला फार मोठं महत्त्व आता प्राप्त झालेलं आहे. हा खरं म्हणजे मैदानी खेळ आहे, परंतु आज मॅटवर प्रो कबड्डी जे आहे ते पहिल्यांदा खेळवलं गेलं आणि त्याच्यामुळं या कबड्डीला एक ग्लॅमर निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितच आहे ह्या मुलांना जर आतापासून प्रशिक्षण दिलं आणि त्यांच्या स्पर्धा आयोजित केला तर त्यांचा सराव अतिशय चांगला होतो. कबड्डीचे जे काही नियम आहेत ते देखील त्यांचे अतिशय चांगले अवगत होतात आणि त्याच्यामुळे हीच मुलं आहेत हे देशामध्ये उद्या परदेशामध्ये सुद्धा खेळायला जाऊ शकतात, त्यांचं नाव होऊ शकतं.
नाणेफेकीचा कौल थोड्याच वेळापूर्वी हर्षू अडवाणी या संघाने जिंकलाय. भावेश भावेश पहिली चढाई करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत आर एन विद्यालय या संघाकडून. बोनस लाईन घेण्याचा प्रयत्न आहे, राईट कॉर्नर लेफ्ट कॉर्नरनं मात्र हात लावलाय अँकलला, एक पॉईंट मिळालाय. पहिल्याच चढाईमध्ये एक पॉईंट स्कोर केलाय आर एन विद्यालय. आर एन विद्यालय या चढाईत जर पकड केली तर एक लीड घेण्यामध्ये, दोन पॉईंटचा मोठा लीड घेण्यामध्ये सक्षम ठरतील. यावेळेला तेच करण्याचा प्रयत्न आणि बघा कुठून अडवलंय, अगदी मिड लाईन वरून खेचून आणलं मागे आणि हेच करायचं होतं, हेच करून दाखवायचं होतं. तीन आणि दोन ही स्कोर लाईन आपल्याला पाहायला मिळते. सत्यम आले आहेत यावेळेला, सत्यम सुद्धा एक पॉइंट स्कोर करतील. आता स्कोर लाईन येऊन पोहोचेल चार आणि दोन वरती. फर्स्ट हाफ मधली शेवटची चढाई घेऊन हर्षू अडवाणी संघाकडून मयुरेश राईट रेडर आहेत. बोनस क्लेम केली जाते आणि बोनस दिली घेत दिली गेली आहे अगदी सहजरित्या आणि या बोनस प्लस आहे. बघा ज्या वेळेला वाटत होतं एका वेळेला की लीड घेऊन बसेल आर एन विद्यालय, परंतु लीड घेतलाय तो म्हणजे एका पॉइंटनं हर्षू अडवाणी या संघाने. पाच पाच रेड झालेल्या आहेत आणि हाफ टाइमची वेळ झाली आणि हाफ टाइम नंतर स्कोर लाईन झाली आहे सात आणि सहा.
मुजम्मिल घेऊन येत आहेत पहिली चढाई. दुसऱ्या हाफला सुरुवात. सात आणि सहाची स्कोर लाईन. हर्षू अडवाणी या संघानं लीड घेतलाय. नऊ आणि सहा अशी स्कोर लाईन आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढची रेड घेऊन येताना पाहायला मिळतात आपल्याला भावेश. हा लीड कव्हर करावा लागेल. जो तीन पॉइंट्सचा मोठा लीड आहे त्या मोठ्या लीडला कव्हर करण्यासाठी बोनस प्लस पॉईंटची या ठिकाणी गरज असणार आहे. बोनस प्लस पॉईंट स्कोअर करू शकणार का याकडे पाहायला लागणार आहे. भावेश यांनी बोनस तर क्लेम केली आणि बोनस त्यांना आता दिली आहे सुद्धा, परंतु आता कव्हरच्या आतमध्ये येऊन खेळण्याचं निमंत्रण सुद्धा त्यांना देण्यात आलंय. अशा प्रकारे या निमंत्रणाला स्वीकारणार. बोनस पॉईंट तर घेतलाय आणि या बोनस पॉईंट दिला सुद्धा जातोय. आता गुणसंख्या सात नऊ वरती येऊन पोहोचली आहे. यावेळेला रि रिधन येताना आपल्याला पाहायला मिळत आहे चौथी चढाई घेऊन हर्षू अडवाणी या संघाकडून. पंधरा आणि नऊ. हर्षू अडवाणी बघा एक पॉईंट मिळणार आहे यावेळेला. आता दहा आणि पंधरा वरती येऊन पोहोचली आहे गुणसंख्या. पाच पॉईंटचा आता मोठा लीड घेतलाय. दहा आणि पंधरा ही स्कोर लाईन आपल्याला पाहायला मिळते. चौथी चढाई अथर्व घेऊन येताना पाहायला मिळत आहेत. आर एन विद्यालय या संघाकडून अथर्व आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. यावेळेला बोनस प्लस या ठिकाणी देण्यात आलाय. म्हणजेच आता गुणसंख्या बारा वरती येऊन पोहोचली आहे. बारा आणि पंधरा शेवटची चढाई असणार आहे हर्षू अडवाणी. या चढाईत पकड करावी लागेल आणि पुढच्या चढाईमध्ये बोनस प्लस पॉईंट आणावा लागेल, तरच या मॅच मध्ये गोल्डन रेडचे चान्सेस क्रिएट होऊ शकतात. यावेळेला बघा एक पॉइंट लीक केलाय, बोनस प्लस आहे आणि या बोनस प्लस मुळे आता सतरा पॉइंट्सवर म्हणजे जवळजवळ फायनलच्या मॅच वरती आता मोहर उमटवायला सुरुवात केली आहे. विजयाची मोहर उमटवायला सुरुवात केली आहे या मॅच मध्ये. बारा आणि सतरा, पाच पॉइंटचा लीड अजूनही आहे. तो लीड कव्हर केला गेला नाहीये. एका दिशेला ज्ञानेश्वर विद्यालय वाट पाहतायत आणि या शेवटच्या चढाईत सुद्धा केली जाते पकड. आणि आता अठरा गुणांनी सहा पॉइंट्सनं या मॅचला विजयी ठरले आहेत हर्षू आडवाणी आणि फायनल मध्ये सेमी फायनल टू मधून प्रवेश केला आहे. ती टीम ठरली आहे हर्षू आडवाणी. अभिनंदन हर्षू आडवाणी संघ. उपांत्य फेरीचे सामने संपलेले आहेत. थोड्याच वेळात फायनलचा सामना सुरू होणार आहे आणि आपल्यासोबत आहेत मनोज तिवारी सर. सर, कशा प्रकारे हे संपूर्ण आतापर्यंतचं एन्व्हायरमेंट राहिलंय? अकरा तारखेपासून आतापर्यंत ही स्पर्धा निरंतर सुरू आहे आणि कशा प्रकारे या सर्व खेळाडूंमध्ये जल्लोष राहिलाय?
अ, खेळाडूंचा उत्साह अतिशय दांडगा होता. अ, फार मुलांचा फार उत्साह बघू जाता अ, स्पर्धेमध्ये एकदम मजा आली. अटीतटीचे सामने झालेत आणि बघूया आता पुढचं फायनल आपला जो आहे तो निश्चितपणे एक रोमांचक सामना होईल असं मला असं वाटतंय.
आतापर्यंत अ, बरेच उपक्रम राबवत आलेले आहेत. अ, यानंतर येणाऱ्या स्पर्धांवर कशा प्रकारचा फोकस असणार आहे? कारण आता डी एस ओच्या स्पर्धा सुद्धा या कबड्डीच्या खेळाडूंसाठी असणार आहेत. त्या नंतर सुद्धा कबड्डीचं एक मोठं वर्तुळ आता आपल्या अख्ख्या महाराष्ट्रभरात निर्माण झालंय. तर कशा प्रकारे या खेळाडूंना या स्पर्धांमार्फत संधी प्राप्त होते सर?
अ, खेळाडूंना संधी निश्चितपणे प्राप्त होते, कारण अ, ही जी मुलं आहेत हे भविष्यामध्ये अ, आपल्या भारताकरिता सुद्धा रिप्रेझेंट करणारी मुलं याच्यातून तयार होतात. खेळ भावना ही एक जोपासली जाते आणि या संधीतून वेगळ्या मोठ्या संधी निर्माण होतात. त्यामुळे निश्चितपणे याचा फायदा हा होणारच आहे. खेळ या वर्त याच्यामध्ये कबड्डीचा जो हा बऱ्यापैकी आता प्रो कबड्डी आणि असे असे लीग सुरू झाल्यामुळे याचं एक अट्रॅक्शन पण आपल्या मुलांमध्ये आणि खेळाडूंमध्ये आहे, दिसतं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे याच्यामध्ये हे होईल.
फायनलची वेळ आता झालेली आहे. आपण आहोत नागरी सहाय्य केंद्र, त्याचप्रमाणे आत्माराम मोरे प्रतिष्ठान आणि आयडियल स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या माध्यमातून आंतरशालेय विनाशुल्क कबड्डी स्पर्धेचा आजच्या या कबड्डी दिनी आयोजित करण्या आयोजन करण्यात आलेलं होतं, ज्यामध्ये फायनलमध्ये प्रवेश केला आहे ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा आणि त्यांच्या विरुद्ध असणार आहेत हर्षू अडवाणी हायस्कूल. या दोन टीम्समध्ये ही फायनलची मॅच खेळवली जाणार आहे. ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा हे रॉजरी हायस्कूल यांना मात देत असताना फायनलमध्ये प्रवेश केलाय. तर हर्षू अडवाणी या संघाने जर आपण पाहिलं तर आर एन विद्यालय यांना मात देऊन फायनलमध्ये प्रवेश केलाय. रमाकांत शिंदे सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जाणार आहे टॉस आणि या दोन्ही संघांमध्ये आता केला जातोय टॉस. दोन्ही कॅप्टन्स या ठिकाणी आहेत. ज्ञानेश्वर विद्यालय कडून प्रज्वल आणि हर्षू अडवाणी या संघाकडून आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेला कॉल तर केला जातोय. ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा यांनी टॉस जिंकलाय. सुरुवात होते फायनलच्या मॅचला. टॉस जिंकलाय तो म्हणजे ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा या संघाने. प्रमोद आलेत पहिली चढाई घेऊन आणि या पहिल्याच चढाईमध्ये जर आपण पाहिलं तर प्रमोद यांनी एक पॉइंट स्कोअर केलाय. फायनलची ही पहिली चढाई प्रमोद यांनी केलाय पहिला पॉइंट स्कोअर. हर्षू अडवाणीकडून आता पहिली चढाई घेऊन मुजम्मिल येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा, फायनलचा टॉस जिंकणं किती महत्वाचं आहे. पहिली रेड आली आहे म्हणजे सेकंड हाफला दुसरी रेड येणार आहे. यावेळेला जर आपण पाहिलं तर दोन पॉइंट क्लेम तर केले जात आहेत. दोन पॉइंट या ठिकाणी दिले सुद्धा जात आहेत पंचांकडून. एक आणि दोन ज्ञानेश्वर विद्यालय एक आणि दोन हर्षू अडवाणी. प्रज्वल आले आहेत, captain of the team Prajwal आता रेडसाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. चपळता आहे प्रज्वलकडे, परंतु त्या लॉबी लाईन मध्ये जाण्यापासून स्वतःला रोखावं लागेल. सांगितलंय की या मॅच मध्ये डिफेन्सवर काम केलंय आणि रेडवर सुद्धा तितकंच चांगलं वर्चस्व दाखवतायत. आता स्कोर लाईन दोन दोन. दुसरी चढाई या ठिकाणी येताना पाहायला मिळणार आहे आपल्याला जिगर यांच्याकडून. यावेळेला लेफ्ट कॉर्नर कडून राईट कडे जाण्याचा प्रयत्न, एक रॅपिड वॉक घेतला त्यांनी, एक चांगली स्प्रिंट पाहायला मिळाली. तीन आणि दोन गुणसंख्या झाली आहे दोन चढायांनंतर. तिसरी चढाई घेऊन आता येताना पाहायला मिळतात आपल्याला नागेश. नागेश पाहायला मिळतात आपल्याला तिसरी चढाई घेऊन. बोनस पॉइंट आहे आणि या बोनस वरती प्लस मिळणार आहे का? Bonus plus point of course. दोन पॉइंट या ठिकाणी स्कोर केले आहेत आणि या दोन पॉइंटनं आता स्कोर लाईन येऊन पोहोचली आहे ती म्हणजे चार तीन. तिसरी चढाई घेऊन अर्णव या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात हर्षू अडवाणी या संघाकडून. यावेळेला एक पॉइंट पुन्हा एकदा घेतलाय अर्णव यांनी. आता गुणसंख्या येऊन पोहोचली आहे चार चार वरती. शेवटची चढाई असणार आहे या फर्स्ट हाफ मधली. युवराज आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेला शेवटची चढाई आहे आणि बोनस लाईन घेण्याचा प्रयत्न. बोनस प्लस पॉइंट आहे का? हो, बोनस प्लस म्हणजेच आता स्कोर लाईन सात वर येऊन पोहोचेल, परंतु पाचवी चढाई मयुरेशची असणार आहे. फायनलचा सामना आपण पाहतोय. नागरी सहाय्य केंद्र, आत्माराम मोरे प्रतिष्ठान आणि आयडियल स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाच पाच रेड कबड्डी टुर्नामेंट आजच्या या कबड्डी दिनाच्या दिवशी. यावेळेला शेवटच्या रेडला एकच पॉइंट दिलाय हर्षू अडवाणी या संघाला आणि फर्स्ट हाफ या ठिकाणी समाप्त झालेला आहे. आणि या पहिल्या हाफ नंतर स्कोर लाईन झालेली आहे ज्ञानेश्वर विद्यालय सात आणि हर्षू अडवाणी सहा. दुसऱ्या हाफला होते सुरुवात. मुजम्मिल रेडसाठी होत आहेत तयार. पहिली रेड येताना पाहायला मिळते. मुजम्मिल लेफ्ट कॉर्नरला अटॅक करण्याचा प्रयत्न आणि एक पॉइंट मिळालाय. एक स्प्रिंट घेतली left corner to right corner आणि राईट कॉर्नरनं मात्र पॉइंट दिलाय. सात सात वरती गुणसंख्या येऊन पोहोचली आहे. प्रमोद येत आहेत या सेकंड हाफ मधली पहिली रेड. सात सात अगदी अचूक रीतीने स्कोर लाईनला आणलाय आणि हे बघा यावेळेला काय घडलंय. प्रमोद यांची पकड केली आहे आणि एक पॉइंट मिळवलाय. आता स्कोर लाईन आठ आणि सात वर येऊन पोहोचली आहे. दहा आणि सात. पुढची चढाई घेऊन अर्णव होत आहेत तयार. अर्णव होतील तयार. कशा प्रकारे रेड आपली संपवणार, समाप्त करणार, सेफ रेड करणार की मग पॉइंट साठी जाणार? प्रमोद थोडस वरती येत आहेत आणि तोच प्रयत्न करत असताना आता दोन पॉइंट लीक करून बसले आहेत. प्रमोद यांच्याकडून झाली आहे चूक. बराच ऍडव्हान्स टॅकल केला होता जिथे करायची गरज सुद्धा नव्हती. बॉक लाईन पर्यंत खेळाडू आला सुद्धा नव्हता आणि तोपर्यंत टॅकल करण्याचा प्रयत्न. अर्णव समजूतदारपणा दाखवलाय. बारा आणि सात. तिसरी चढाई या ठिकाणी येताना पाहायला मिळणार आहे नागेश यांच्या माध्यमातून. नागेश घेऊन आले तिसरी चढाई. तो लेफ्ट कॉर्नर मात्र फार छान वाटतोय आपल्याला, चांगल्या ताळमेळमध्ये पाहायला मिळतोय, परंतु आता पॉइंट लीक केलाय बऱ्याच वेळानंतर. एक पॉइंट यावेळेला प्राप्त झालाय आणि गुणसंख्या आता आठ आणि बारा वरती, तरी सुद्धा चारचा लीड. ज्ञानेश्वर विद्यालय चार पॉइंट पिछाडीवर आहेत. ही रेड, या रेड मध्ये कशा प्रकारे रिॲक्ट करणार मयुरेश मयुरेश बोनस तर क्लेम केली जाते मयुरेश कडून, आता मागे कव्हर्सला पाठवलं जातंय, परंतु मयुरेशकडे किती चातुर्य आहे बघा. आता आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला जात नाहीये, कारण माहिती आहे आपल्याकडे बोनस लाईन आली आहे, त्यामुळे आपला संघ मात्र आता बेनिफिट्स मध्ये आहे. परंतु आता शेवटच्या क्षणीमध्ये आतमध्ये काहीतरी ट्राय करण्याचा प्रयत्न, टर्नला संधी आहे यावेळेला. प्रमोद अजून पही अजूनपर्यंत रिॲक्ट केलं नाहीये, परंतु हे चातुर्य दाखवलं, बोनस पॉईंट आणला आपल्या संघासाठी. आणि आता जर एक पॉईंट लीक केला तरी फरक पडणार नाहीये, कारण पाचवी आणि शेवटची चढाई चौदा आणि स्कोर लाईन नऊ. युवराज आले शेवटची रेड घेऊन आणि या रेड मध्ये एक पॉइंट लीक करायला कोणत्याही प्रकारची कसर सोडली जाणार नाही. याकडे आपल्याला पाहायचं आहे कशा प्रकारे करतायत आणि या मॅच मध्ये पाहायला लागणार आहे आपल्याला एक पॉइंट दिला जातोय. मॅच या ठिकाणी ओव्हर होईल आणि चार पॉइंट या चषकावरती आपलं नाव कोरलं जाईल हर्षू अडवाणी या संघाच्या माध्यमातून. Harshu Advani are the champions of twenty twenty five नागरी सहाय्य केंद्र आत्माराम मोरे प्रतिष्ठान आणि आयडियल स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून ही कबड्डीची स्पर्धा आज या कबड्डी दिनाचे मानकरी ठरले आहेत हर्षू आडवाणी हायस्कूल. अभिनंदन. तर आपल्या सोबत आहेत ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा या शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र पाटील सर. सर, तुम्ही खेळ ज्या वेळेला सुरू होता त्यावेळेला सर्व खेळाडूंना एका शिस्तीमध्ये सर्वांना आणलं होतं आणि ती शिस्त त्यांनी पाळली सुद्धा. कशा प्रकारे या संपूर्ण स्पर्धेमध्ये शिस्त पालन झालंय खेळाडूंकडून?
यामध्ये आपण जसं म्हणतो की शिस्त ही शिकवायला लागते, ज्या काय वर्गामध्ये विद्यार्थ्यांच्या तक्रारी अनेक असतात आणि असा विद्यार्थी ज्या वेळेला मैदानावरती येतो, इथले खेळ पाहतो आणि या ठिकाणी जे आज प्रकारचं आज पंधरा जुलै कबड्डी दिन याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. यामध्ये जे आपले लीलाधर चव्हाण सर आहेत, ते क्रीडा संघटक आहेत, ते प्रत्येक खेळाडूंना शिस्तीने कसं मैदानात यायचं, त्यामध्ये कशा पद्धतीचं एकमेकांना सन्मान करायचा, मुलं हे बघतात. आणि नुसतं कबड्डी हा खेळ फक्त खेळाडू खेळत नाही, ते बघायला लहान मुलंही येतात आणि नकळत त्यांच्या पद्धत त्यांच्यामध्ये एक संस्कार होऊन जातात. जे आपण शिस्त म्हणतो ही शिकवायची नाही, ही शिस्त पाहून शिकतात. आणि या मुलांना जी वर्गात मुलं ऐकत नाहीत, पण इथे आल्यानंतर त्यांना सांगायची गरज नाही, ते सतत आपल्याला त्यांचं खरंच कौतुक वाटतं मला पण, की आम्ही हे असं एकदा त्यांना सांगितल्यानंतर ते परत हे करत नाही, हे एकाकडून दुसरीकडे ट्रान्झिशन होतं. आणि हेच मला असं वाटतं या कबड्डी दिनाचं औचित्य आहे, हे मुलांमध्ये जी शिस्त आहे ही आपोआप लागते.
तर फायनलची मॅच आत्ताच पार पडली आणि या फायनलमध्ये विजयी संघ ठरला हर्षू अडवाणी संघ आणि त्याच टीमचे कॅप्टन मयुरेश सावंत आपल्यासोबत आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या कोच मॅडम म्हणजेच माधवी कदम मॅम सुद्धा आपल्यासोबत आहेत. मयुरेश, काय सांगशील कशा प्रकारे राहिलं फायनलचं संपूर्ण एन्व्हायरमेंट आणि खास तुला साथ राहिली ती म्हणजे महेशची, कारण त्याने डिफेंडिंग मध्ये पॉईंट आणले आणि आपण पहिल्यापासून म्हणत होतो की डिफेंडिंगचे पॉईंट फार महत्वाचे आहेत. कसं वाटतंय?
माझा जो टर्न होता तो खूप कॉर्नर होता तो खूप चांगला होता, त्याच्यामुळेच आम्हाला आम्ही इथं आलो आजपर्यंत. चांग समोरच्या टीमचे रेडर पण चांगले होते, पण ते जरा घाई करत होते म्हणून झालं. असं मी जितलो. टीचरनी पण खूप साथ दिली, आम्हाला सांगितलं कसं करायचं. आमचे मित्र पण आहेत हे लोक, ईशांत हे लोक, त्यांनी पण आम्हाला प्रोत्साहन दिलं, खूप मदत झाली. सर पण होते, अविनाश सर, त्यांनी आम्हाला किती मदत केलं, त्यांनी हर सांगितलं मॅचचे टॅक्टिक्स ते.
तर माधवी मॅम, मी तुमच्याकडे येईन. टुर्नामेंट होती यावेळेला पाच पाच रेडचा फॉर्मॅट होता आणि हा फॉर्मॅट फार ट्रिकी आहे, कारण यामध्ये टॉस पण मॅटर करतो आणि सेकंड हाफ सुद्धा त्यापेक्षा जास्त, कारण लास्टची रेड ज्यांची येते त्यांच्याकडे एक बेनिफिट असतो, परंतु तो बेनिफिट ऑफ डाऊट तुम्ही यांच्या मनात निर्माणच व्हायला दिला नाही, कारण डिफेन्स तुम्ही खूप चांगला केला होता. कशा प्रकारे तयारी राहिली होती मॅम?
तयारी बोलाल तर फक्त आमची तीन दिवसाची प्रॅक्टिस आहे. असं पण नाही की मी वर्षभर प्रॅक्टिस करते, काहीच नाही. तीन दिवसामध्ये मी मुलं घडवली आहेत आणि माझे कॉर्नर दोन्ही एकदम परफेक्ट लागले. माझे डिफेंड, पुन्हा माझ्या रेडरने पण मला भरपूर साथ दिले की मी जे सांगितले दोन पॉईंट मला जिथे पाहिजे तिथे त्यांनी मला बोनस प्लस पॉईंट आणले. जिथे मी एक पॉईंट सांगितले तर त्यांनी एकच पॉईंट तिथे घालवले. त्यामुळे आज मी एवढी म्हणजे खुश आहे की आज फर्स्ट इयरमध्ये माझं पहिलं बक्षीस फायनलचं आज मला इकडे भेटलंय. त्यामुळे खूप खूप आभारी आहे.
जो संघ फायनलमध्ये पराभूत ठरला इथला यजमान संघ म्हणजेच ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा या संघाचे कॅप्टन प्रज्वल पाटील आणि त्यांच्यासोबत कोच सौरभ दिवेकर. प्रज्वल, नक्कीच भावना तुम्हाला अनावर होत नाहीयेत, परंतु फायनलची मॅच तुम्ही डिफेंडिंग चॅम्पियन होतात, कोणत्या अशा चुका राहिल्या ज्यावर फोकस कराल आणि नेक्स्ट वर्षी आणखीन स्ट्रॉंगर याल?
डिफेन्समध्ये थोडं आम्ही काम करू. डिफेन्स थोडा आमचा वीक होतो म्हणून.
तर सौरभ दिवेकर सर तुमच्याकडे येईन. कशा प्रकारे एन्व्हायरमेंट राहिलंय टीममध्ये? आतापर्यंत खूप चांगलं डॉमिनेशन दाखवत होती, परंतु फायनलमध्ये येऊन पराभूत झाले, थोडंसं मनोबल कमी झालं असणार, सगळं शालेय विद्यार्थी आहेत, परंतु कसं नेक्स्ट वर्षीसाठी तयारी असणार आहे आणि येणाऱ्या डीएसओच्या स्पर्धांसाठी मुळात कशी तयारी असणार?
पहिली गोष्ट म्हणजे ही जी टुर्नामेंट होती, आम्ही एक डी एस ओची प्रॅक्टिस मॅच म्हणून खेळलो. त्याच्यामध्ये ओव्हरऑल परफॉर्मन्स चांगला होता. जे आमच्या थोड्याशा मायनर मिस्टेक झाल्या, आमच्या डिफेन्समधून जे एक दोन छोट्या मोठ्या चुका झाल्या, त्याचप्रमाणे आमच्या दोन कॅच झाल्या, त्याच्यामुळे आमचा थोडासा निसटता पराभव झाला. तर आम्हाला त्याच्यावरती कुठेतरी प्रयत्न करावे लागतील, त्याच्यामध्ये थोडीशी प्रॅक्टिसमध्ये आमच्या सुधारणा करावी लागेल आणि पुढच्या वेळेस म्हणजे डी एस ओसाठी जास्तीत जास्त कसा चांगला रिझल्ट येईल आणि आपले खेळाडू चांगल्या लेवलवरती कशा प्रकारे खेळतील याच्याकडे आम्ही जास्त लक्ष केंद्रित करू.
चातुर्य आणि बाहुबलाचा समावेश असणारा आज आपण पाहिला कबड्डीचा खेळ आणि आता या कार्यक्रमात इथे झाली आहे थांबण्याची वेळ. आणखीन नवनवीन अशाच प्रकारचे क्रीडा प्रकार घेऊन आम्ही पुन्हा एकदा येणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहायला विसरू नका दर मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता क्रीडांगण आपल्या सह्याद्री वाहिनीवर.